आपली गाय असेल तर गायसोबत यायचं, नाही तर व्यक्तिगत यायचं. रुपेश माणिकराव अरबट, खरांगणा हेटी, 11,000 रुपयाचं बक्षीस आहे. यांचं मान्यवराच्या हस्ते स्वागत समारंभ होईल. ज्यांनी बक्षीस घेतलं त्यांनी इथे सही करायची आहे बाजूला. रुपेश माणिकराव अरबट, खरांगणा हेटी, 11,000चं प्रथम बक्षीस त्यांना प्राप्त झालं आहे. अभिनंदन. मान्यवरांच्या हस्ते स्वागत आणि मोमेंटो त्यांना मिळेल. अशोक रघुनाथ तिवसकर. त्यानंतर तृतीय बक्षीस तयार राहा. तृतीय बक्षीस आले. तृतीय बक्षीस सुदर्शन जनकराव साठे, कन्नमवार हेटी, तालुका कारंजा. सुदर्शन जनकराव साठे, तृतीय बक्षीस, कन्नमवार हेटी, 5,000 रुपये त्यांचं बक्षीस आहे. द्वितीय बक्षीस वासरे नर मादीमध्ये द्वितीय बक्षीस. इथे बक्षीस घेतल्यावर सही करायची आहे बाजूला टेबलवर आणि आपलं. त्यानंतर वासरे नर मादीमध्ये द्वितीय बक्षीस प्रज्वल प्रवीणराव साठे, हेटी भिवापूर, तालुका कारंजा, 7,000 रुपयाचं बक्षीस आहे. खूप खूप अभिनंदन प्रज्वल प्रवीणराव साठे, हेटी भिवापूर, तालुका कारंजा. मान्यवरांच्या हस्ते यांचं स्वागत आणि बक्षीस मिळत आहे. वासरे नर मादीमध्ये, वासरे नर मादीमध्ये प्रथम बक्षीस, प्रथम बक्षिसाचे मानकरी आहेत अभय छगनराव कालोकार, तळेगाव रघुजी, तालुका आर्वी. 11,000 रुपयांचं बक्षीस आहे. मनापासून अभिनंदन अभय छगनराव कालोकार, तळेगाव रघुजी, तालुका आर्वी, 11,000 रुपये. त्यांनी यावं आणि स्वागत मान्यवरांच्या हस्ते स्वीकारावं. अभय छगनराव कालोकार.
आता गवळाऊ वळू, ज्यांच्यामुळे गवळाऊची वंशावळ वाढते ते प्रजननक्षम प्राणी म्हणजे वळू. आणि हा वळू कसा असावा याबद्दलचं मार्गदर्शन निरीक्षकांनी केलं आहे. त्यामध्ये त्यांनी मार्किंग दिलं आहे आणि त्यामध्ये चतुर्थ क्रमांकावर प्रोत्साहनपर बक्षीस, चतुर्थ क्रमांकावर प्रोत्साहनपर बक्षीस राधेश्याम रामेश्वरराव तराळे, तराळे खरांगणा मोरांना तालुका आर्वी, 3000 रुपयाचं बक्षीस, चतुर्थ बक्षीस.
फोटो घे, फोटो फोटो काढले, फोटो घे ना, फोटो घे ना, मला सेंड कर.
तृतीय बक्षीस, तृतीय बक्षीस गवळाऊ वळू गटात अभय छगनराव कालोकार तळेगाव रघुजी, अभय छगनराव कालोकार तळेगाव रघुजी, खूप खूप अभिनंदन.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
5000 रुपयाचं बक्षीस आणि मोमेंटो त्यांनी मान्यवरांच्या हस्ते स्वीकारावं. अभय छगनराव कालोकार. द्वितीय बक्षीस गवळाऊ वळू गटामध्ये द्वितीय बक्षीस सुखदेव दत्तूजी सपकाळ खरांगणा मोरांना 7000 रुपयाचं बक्षीस, मानाचा बक्षीस आहे. सुखदेव दत्तूजी सपकाळ खरांगणा आर्वी 7000 रुपयाचं बक्षीस यांनी स्वीकारावं मान्यवरांच्या हस्ते. स्वागत मोमेंटो आणि प्रमाणपत्र आणि चेक, रोख रक्कम. खूप खूप अभिनंदन सुखदेव दत्तूजी सपकाळ खरांगणा. यानंतर गवळाऊ वळू गटातले प्रथम बक्षीस, गवळाऊ वळू गटातलं प्रथम बक्षीस संजय विठोबाजी अवथळे तळेगाव आर्वी, प्रथम बक्षीस 11,000 रुपयाचं मानाचा मुजरा आणि पशुसंवर्धन विभागातर्फे खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन. संजय विठोबाजी अवथळे आपण मान्यवरांच्या हस्ते स्वागत समारंभ करावं. वळू आणता असेल तर वळू आणावा आणि सर्वांसमोर तो शुद्ध वळू कसा असतो हे मान्यवरांना दिसावं. प्रथम बक्षीस संजय विठोबाजी अवथळे वळू गट. हा शुद्ध गवळाऊ वळू आपण बघू शकता.
या वळूचे लक्षणं शुद्धतेचे कसे असतात ह्याबद्दलचं एक गाईड मार्गदर्शक वळू ना हार टाकून आणि मानाचा मुजरा दिला गेला. संजय विठोबाजी अवथळे, तळेगाव आर्वी, तालुका आर्वी, 11,000चं मोमेंटो, सत्कार आणि रोख रक्कम आणि असा आगत स्वागत समारंभ मान्यवरांच्या हस्ते होत आहेत. खूप खूप शुभेच्छा संजय भाऊ, आपण सुंदर पद्धतीनं ह्या गवळाऊ वळूचं संगोपन केलं. आणि तळेगाव आर्वी रोडवर यांचा एक शेत आहे, त्या शेतामध्ये ही सगळी जनावरं गवळाऊची तिथे उपस्थित असतात, तुम्हाला बघायला मिळतील. शुद्ध गाय, शुद्ध गवळू आणि शुद्ध वासर यांच्याजवळ आहेत. यांचे दुधाची क्षमता सुद्धा 7 ते 15 लिटर पर्यंत आहे आणि हे सगळं अतिशय मेहनतीनं करतात. गवळावर यांची खूप श्रद्धा आहे आणि ह्या वळूला बक्षीस पण मिळाले आहेत. संजय विठोबाजी अवथळे, आपलं मनापासून पशुसंवर्धन विभाग, जैवविविधता मंडळ आणि MLDP या सर्वांतर्फे मनापासून अभिनंदन. ज्या ज्या लोकांना बक्षीस मिळाले त्या सगळ्या विनर्सनी इथे यावं. ज्यांना ज्यांना बक्षीस मिळाले त्या सगळ्यांनी इथे यावं. मान्यवरांच्या हस्ते फोटो सेशनचा कार्यक्रम ठेवला आहे, त्यांनी सगळ्यांनी यावं आणि मान्यवरांच्या हस्ते संवाद साधणे आणि फोटोग्राफी करणे यासाठी सर्वांनी यावं. संजय विठोबाजी अवथळे, सुखदेव दत्तूजी सपकाळ, अभय छगनराव कालोकर, राधेश्याम रामेश्वर कराळे, रुपेश.
तर दर्शकांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण विजयी जे गोवंश आहे त्यांच्या पशुपालक जे आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या गोवंशाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत बघत राहा वसुंधरा. धन्यवाद.